वर्षभरावरती कुंभमेळा हा येऊन ठेपलेला आहे आणि त्यातच त्र्यंबकेश्वरच्या देखील नगर परिषदेच्या निवडणुका या होत आहेत. एकंदरीतच या निवडणुकांकडे साधू महंत कसं बघतायत, काय त्यांच्या अपेक्षा आहेत, काय त्यांची मागणी ते आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आत्ता आनंद आखाड्याचे साधू महंत आहेत, भगवान बाबा आहेत. महाराजजी, आता निवडणुका आहेत, कसं बघताय या निवडणुकांकडे तुम्ही?
वास्तविक निवडणुका आणि राजकारण हा साधूंचा विषयच होऊ शकत नाही आणि आम्ही त्याच्यापासून पूर्णपणे वेगळे आहोत.
बरोबर.
नगरपालिकेचं इलेक्शन आणि आमचा कुंभाचा काडी मात्रही संबंध नाही आहे. कारण मी जवळजवळ मागील 48-50 वर्षापासून त्र्यंबकमध्ये राहतो, तर बरेच मी नगरसेवक, नगराध्यक्ष वेगळ्या वेगळ्या टर्ममध्ये पाहिले. इथे पाहिजे असा कधीही भरीव विकास होत नाही, कोणीही कामं करत नाही, स्वच्छता वेळेवर पूर्णपणे होत नाही, मुबलक पाणी पुरवठा होत नाही. हे नुसते सगळे आश्वासनं देतात. आता शासनाने सगळी कुंभाची तयारी आखणी केलेली आहे आणि हा आता हे वेळेवर येणार, मग हे काय करणार आहे? शासन मोठं की एक नगरपालिका मोठी? नगरपालिकेला त्यांचाच खर्च भागत नाही आहे. उलट यांनी तर असं करायचं असतं की सर्वांनी मिळून तुम्ही जो निवडणुकीसाठी पैसा खर्च करता तो नगरपालिकेला निधी गोळा करून द्यायचा असता आणि बाकी हे न करता म्हणजे नगरपालिकेला एक हातभार लागला असता. इथली नगरपालिकेची अवस्था अशी आहे की तिला तिचा खर्चच भागवता येत नाही आणि अशा वेळेमध्ये ह्या निवडणुका आम्ही काही याला फार गांभीर्याने घेत नाही आहे की लोकांनी स्वच्छ आणि चांगले आणि सामान्य उमेदवार निवडून द्यावे हीच आमची अपेक्षा आहे.
बरं, ते पण आता कुंभमेळा आहे, त्या दृष्टीने स्थानिक जबाबदारी ती नगर परिषदेवरती आहेत. आपलं काय वाटतंय पुढे कुंभमेळ्याच्या दृष्टीने काय काय विकास होणं गरजेचं आहे, काय अपेक्षा आहे आपल्या?
नगर परिषदेवर जास्त काही नाही, कारण आता आहे आत्तापर्यंत नगरपालिकेवर जबाबदारी राहत होती, परंतु आता कुंभमेळा प्राधिकरण झालेलं आहे, त्यामुळे सगळे विभाग आणि सगळे प्रशासकीय अधिकाऱ्यांची जबाबदारी दिली आहे. मला वाटतं नगरपालिकेकडे जास्तीत जास्त पाणी पुरवठा आणि आरोग्य स्वच्छता याच्या पलीकडे कुठली व्यवस्था असू शकणार नाही.
बरं, हे झालं, पण सध्याचं जे काय राजकारण सुरू आहे पूर्ण राज्यभरातच, याकडे तुम्ही कसं बघताय एक साधू महंत म्हणून किंवा एक?
नाही, हे बघा, मला तर थोडंसं स्पष्ट बोलायचं असं झालं तर मला असं वाटतंय की आमची लोकशाही देशामध्ये शिल्लक आहे की नाही हाच एक प्रश्न आहे. कारण देशामध्ये की सत्तेपेक्षा विरोधकही तितकाच महत्त्वाचा असतो, पण आज आमच्या देशभरामध्ये विरोधक हा कुठे जमिनीवर दिसत नाही आहे. त्यामुळे नेहमी अशी चिंता वाटते की हा देश कुठे जाईल, कसा जाईल, कारण कुठेही एक प्रकारे एक हाती संपूर्णपणे कारभार आणि सत्ता जायला नव्हे. लोकशाहीचा मूळ गाभाच असा आहे, त्याला सत्ताधारी आणि विरोधक पाहिजेत. परंतु आज सत्तेच्या लालचेपोटी की आजचे लोक कुठल्याही पक्षाचे निष्ठावान नाही, जिकडे सत्ता आहे तिकडे पळत सुटतात आणि सर्व की एका आर्थिक याच्यावरती राजकारण येऊन थांबलेलं आहे. त्यामुळे मला वाटत नाही की भविष्यात या देशामध्ये आणखीन कोणी पार्टी, पक्ष की इथे कोणी उभं राहू शकेल. कारण ज्यांच्याकडे पैसा असेल, बळ असेल, शक्ती असेल तरच हे राहील, नाही तर अन्यथा या देशामध्ये विरोधक हा एकमात्र कुठेही दिसणार नाही. परंतु ही एक चिंतेची काळजी, कारण मी खरा एक राष्ट्रभक्त असल्यामुळे की माझी इच्छा आहे सत्तेवर कोणी येवो, पण हा विरोधकसुद्धा असला पाहिजे आणि लोकांना, मतदारांना याच्यामुळेच मतदारसुद्धा आता काही विचार करत नाही आणि प्रलोभनाला बळी पडत चाललेला आहे. तर हे देशासाठी काही योग्य वाटत नाही.
राजकारणात बदल व्हावे यासाठी साधू महंत यांनी खरं तर या राजकारणात यायला पाहिजेत असं तुम्हाला वाटतं का?
नाही, मी तुम्हाला सांगितलं ना की लोक सत्ता पाहतात आणि जनता आहे ना की जनतेलाच हे आवडत नाही. जनताही पाहते की यांच्याकडनं कुठल्याही अपेक्षा पूर्ण होत नाही, मग जनता सत्तेच्या मागे उभी राहते आणि सत्तेच्या माध्यमातून त्यांना जे काय मिळेल ते मिळतं. आज कुठेही बघा तुम्ही, गुंडशाही, झुंडशाही, बळकाबळकी राजकीयापासून त्यांच्याच पक्षांचे लोक, त्यांचेच लोक, मग ती पार्टी कुठली असो काही असो, यांनी देशामध्ये एक अराजकता माजवलेली आहे. त्यामुळे फार मोठं एक देशावरती संकट आहे असं मी मानतो.
अजून काही महाराज आहेत, महंत यांच्याशी आपण बोलूयात. महाराज, तुम्ही कसं बघताय त्या निवडणुकांकडे?
निवडणुका खूप सुंदर आहे, छान आहे, व्यवस्थापन आहे. जे आपल्या या संविधानाने घालून दिलेले काही जी पायंडे असतील त्या पायंड्याप्रमाणे चाललेलं आहे. पण हे राजकीय प्रलोभनापोटी, राजकीय आस्थेपोटी किंवा जास्त अनासक्तीपोटी जे काही चाललेलं आहे, हा जो सध्याचा काही व्यवहार असेल की सध्याचं जे काही कार्यक्षेत्र असेल राजकीय क्षेत्रातील लोकांचं, ते आपल्या या लोकशाहीसाठी नक्कीच घातक आहे आणि ते असं सामाजिकदृष्ट्या योग्य नाही आहे.
नगर परिषद निवडणुका आहेत, कुंभमेळा होऊ घातलेला आहे, काय अपेक्षा आहेत, विकास होतोय का, यामागे झालाय का, पुढे होईल?
विकास हा त्र्यंबकेश्वर नगर परिषद ही क वर्ग नगर परिषद आहे, ही डोनेशनवर चालणारी नगर परिषद आहे. इथे प्रॉपर जिथे कुशावर्त कुंड वगैरे आहे किंवा गावचे रोड, रस्ते, मंदिरं वगैरे असतील, जे सामाजिक कामं असतील नगरपालिकेला जे करावायचे आहे ते कामंसुद्धा नगरपालिका आपल्या डोनेशनने किंवा आपल्या अवस्थेमध्ये ती करू शकत नाही. तिला सरकारच्या डोनेशनची आवश्यकता आहे. आणि स्थानिक सगळेच नागरिक सर्वच आमचे आहे. आम्ही स्थानिक त्र्यंबकेश्वरचे असल्याकारणामुळे नगराध्यक्षपदाचे उमेदवार असतील, नगरसेवक पदाचे उमेदवार असतील, सर्वांनाच आमच्या शुभेच्छा आहे. जे बी येतील आमचे स्थानिक नागरिक, त्र्यंबकेश्वर नगर परिषदेच्या हद्दीतील जेवढे नागरिक आहे त्यांनी सुज्ञ नागरिक, सुज्ञ नगरसेवक, सुज्ञ नगराध्यक्ष निवडून द्यावा आणि त्याच्याकडनं होत असलेले ते सामाजिक कार्य व्यवस्थित होतील अशी अपेक्षा करतो.
बरं, या निवडणुकीव्यतिरिक्त ही जी कुंभमेळ्याची कामं होत आहेत त्यावर तुम्ही समाधानी आहात का? बैठका सुरू आहेत, दौरे सुरू आहेत, नेते मंडळी असतील, अधिकाऱ्यांचे.
शासकीय पातळीवर जे कामं सुरू आहे ते कामं आता बऱ्याचशा मिटिंगला आम्ही असतो, ते प्रत्यक्षात दाखवतात, चित्रफितीद्वारे दाखवतात, स्वतः समजून सांगतात. त्या म्हणजे जे पेपर वर्कवर सध्या आम्ही समाधानी आहे. पेपर वर्क खूप छान आहे. पण जेव्हा प्रत्यक्षात ते कामं उतरतील, प्रत्यक्षात ते कामं जेव्हा दिसू लागतील, तेव्हा तिथून पुढे थोडंसं बरं वाटेल. सध्या तर काही असं खाली वर्क काम नाही आहे, पेपर वर्क छान आहे.
एकंदरीत आपण बघत आहोत की कुठेतरी कुंभमेळ्याच्या कामांबाबत साधू महंतांची नाराजी आहेत. यासोबतच आगामी ज्या काही नगर परिषद निवडणुका त्र्यंबकेश्वरची होती आहेत, तर सुज्ञ नगरसेवक नगराध्यक्ष हा निवडून द्यावा, मतदान प्रक्रिया ही पारदर्शकपणे पार पाडावी अशीच अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. कॅमेरामॅन विकी पवार सह प्रांजल कुलकर्णी, NDTV Marathi, Trimbakeshwar.